कल्पना करा, उन्हाने तापलेल्या दुपारी तुम्हाला खूप तहान लागली आहे. डोळ्यासमोर पाण्याचा तलाव आहे, ज्या ठिकाणी सर्व प्राणी पक्षी पाणी पिऊ शकतात, पण तुम्ही माणूस असून तुम्हाला त्या पाण्यालाही स्पर्श करता येत नाही. का? तर तुमचा जन्म एका अस्पृश्य जातीत झाला आहे. मित्रांनो, ही केवळ कल्पना नाही तर सत्य होतं एकोणीसशे सत्तावीस पूर्वीच्या भारतात. समाजाच्या एका मोठ्या घटकाला पाणी प्यायचा तर सोडा, पाण्याला स्पर्श करण्याचा देखील अधिकार नव्हता. म्हणून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निसर्गनिर्मित पाण्यासाठीही सत्याग्रह करावा लागला. त्याच सत्याग्रहाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर प्रज्ञा प्रवाह या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, चवदार तळे सत्याग्रह म्हणजे केवळ पाण्यासाठीचा लढा नव्हता, तर तो माणुसकीच्या अधिकारांचा आणि सामाजिक समतेचा रणसंग्राम होता. महाड सत्याग्रह हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. यामुळेच वीस मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन केलेली पहिली सामायिक कृती होती. या सत्याग्रहास महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडचा मुक्ती संग्राम किंवा महाडची सामाजिक क्रांती म्हणूनही ओळखले जाते. मित्रांनो, चवदार तळ्याचा सत्याग्रह होत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकांना उद्देशून म्हटलं होतं, चवदार तळ्याचे पाणी प्यायल्याने तुम्ही आम्ही अमर होऊ अशातला भाग नाही. आज पावे तो चवदार तळ्याचे पाणी प्यायलो नव्हतो तरी तुम्ही आम्ही काही मेलो नव्हतो. चवदार तळ्यावर जायचे ते केवळ तळ्याचे पाणी पिण्याकरता नाही, तर इतरांप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरताच त्या तळ्यावर आपल्याला जायचे आहे. भारतीय जाती व्यवस्थेमुळे अस्पृश्यांना उच्च जातीय हिंदूपासून वेगळे ठेवण्यात आले होते. अस्पृश्यांना पाण्याचा मुख्य स्रोतापासून पाणी घेण्यास तसेच मुख्य रस्त्यावरून चालण्यास परवानगी नव्हती. ऑगस्ट एकोणीसशे तेवीस मध्ये मुंबई कायदे मंडळाने एक निर्णय पारित केला. त्यानुसार सरकारी खर्चाने बांधलेल्या आणि सुस्थितीत ठेवलेल्या सर्व मालमत्तेवर सर्वांना म्हणजेच अस्पृश्यांनाही वहिवाटीचा हक्क असेल. महाडच्या नगरपालिकेने ही जानेवारी एकोणीसशे चोवीस साली या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय पारित केला, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालीच नाही. सुरेंद्रनाथ टिपणीस, गंगाधर नीलकंठ सहस्त्रबुद्धे व अनंत विनायक चित्रे यांच्यासह अन्य पुरोगामी सामाजिक कार्यकर्त्यांसह महाड सत्याग्रह दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली. मित्रांनो, कोकणातील महाड हे शहर सत्याग्रहासाठी निवडले गेले याचं मुख्य कारण की उच्च जातीय हिंदूंनी हे धोरण प्रत्यक्ष आणण्यासाठी तयारी दाखवली होती.
त्यामध्ये अनंत विनायक चित्रे, गंगाधर नीलकंठ सहस्त्रबुद्धे, सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाड नगरपालिकेचे प्रमुखही त्यात सहभागी होते. यांच्यासह अन्य पुरोगामी सामाजिक कार्यकर्ते व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी या महाड सत्याग्रहादरम्यान त्यांना मदत करत होते. मित्रांनो, एकोणीसशे सत्तावीस साली सुरेंद्रनाथ टिपणीसांनी नगरपालिकेचे प्रमुख म्हणून सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांसाठी खुली केली आणि त्यानिमित्ताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रणही दिली. सभेनंतर सर्वजण चवदार तळ्याकडे गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात प्रथम त्या तळ्यामधून पाणी पिले आणि त्यानंतर जमलेल्या सर्व लोकांनीही त्या तळ्याच्या पाण्याला स्पर्श केला आणि नंतर ते पाणी प्यायले. त्यावेळी स्त्री पुरुष मिळून सुमारे पाच हजार जण या सभेसाठी आणि नंतर चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी आलेले होते. त्यातील पुरुष हे आपल्या हातात काठी घेऊन आलेले होते. हातात काठी घेतलेला पुरुष म्हणजे महार जातीच्या पुरुषाचे चिन्ह होते. जरी महाड नगरपालिकेने सरकारी अखत्यारीतील सर्व पानवठे अस्पृश्यांना खुले केले असले तरी त्या पानवठ्यांवर तसा कसलाही उल्लेख केलेला नव्हता. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने अस्पृश्य जमा होऊनही त्यांनी आसपासच्या कोणत्याही पानवठ्यावर पिण्यासाठी पाणी घेण्याची हिंमत केली नाही. म्हणूनच या सभेसाठी आलेल्या लोकांच्या पाण्याच्या सोयीसाठी चाळीस रुपये किमतीचे पाणी उच्च जातीय हिंदूकडून विकत घेण्यात आले होते, कारण सभेच्या ठिकाणी अस्पृश्यांना आसपासच्या पानवठ्यावर पाणी घेण्यास सक्त मनाई होती. चवदार तळ्याचे पाणी पिऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते सभेपुरते राहत असलेल्या सरकारी बंगल्यावर परतले आणि इतर सर्व लोक सभेच्या मंडपात परत गेले. चवदार तळ्यावरून सर्वजण निघाल्यानंतर सुमारे दोन तासाच्या आतच महाड गावात एक अफवा पसरली की तळ्यातील पाणी बाटवल्यानंतर आता जमलेला जमाव हे वीरेश्वराच्या मंदिरात जाऊन मंदिरही बाटवणार आहेत. धर्म धोक्यात आल्याचे उच्च जातीय हिंदूंनी महाड गावभर पसरले. त्यातून उच्च जातीय हिंदूंचा एक घोळका हत्यारे लाठ्या काठ्या घेऊन सभेच्या ठिकाणी आला आणि त्यांनी सभेनंतर गावाकडे जाण्यापूर्वी जेवण करत असणाऱ्या अस्पृश्यांना मारहाण केली. हा उच्च जातीयांचा घोळका नंतर महाड शहरभर फिरून सर्व अस्पृश्यांना धमकावत होता. शिवाय आसपासच्या सर्व गावांमध्ये या सभेला आलेल्या सर्व अस्पृश्यांना धडा शिकवण्याबद्दल संदेश पोहोचला गेला होता. त्यामुळे अनेक अस्पृश्यांना स्वतःच्या गावी पोहोचल्यानंतरही हिंसेला सामोरे जावे लागले. या सत्याग्रहाला गांधींनी पाठिंबा दिला आणि स्पृश्यांनी अस्पृश्यावर अशा प्रकारे हिंसा करून चूक केली असे मत त्यांच्या यंग इंडियामध्ये प्रकाशित केले. वीरेश्वराच्या मंदिराच्या गुरुवाने अस्पृश्यांनी वीरेश्वराच्या मंदिरात प्रवेश करण्याचा कट रचला अशी अफवा उठल्यामुळे गावातील सनातनी हिंदूंनी सत्याग्रहासाठी आलेल्या लोकांवर हिंसा केली.
परंतु अहिंसा हे तत्व मानणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य सत्याग्रहींना सनातनी हिंदू विरुद्ध हिंसा करू नका असा आदेश दिला होता. त्यामुळे एवढी हिंसा होऊनही आणि प्रत्यक्ष स्थानिक लोकांपेक्षा जास्त संख्येने असूनही काठीधारी अस्पृश्यांनी संयम ठेवला व त्याबद्दल गांधींनी सर्व सत्याग्रहीचे कौतुकही केले होते. नंतर एकोणीस मार्च एकोणीसशे चाळीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडमध्ये चौदावा महाड सत्याग्रह दिन आयोजित केला. महाड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मोर्चा व सभा झाली. या दिवशी महाड नगरपालिका प्रेसिडेंट ॲडव्होकेट विष्णू नरहरी खोडके यांनी एक समारंभ आयोजित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानपत्र देऊन गौरविले. मित्रांनो, या सत्याग्रहासाठी स्त्रियांचा सहभाग लक्षणीय असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना खास आवाहन केले आणि आपली जात दाखवणारी कोणतीच लक्षणे आपल्या शरीरावर न बाळगण्याविषयी उपस्थित स्त्री पुरुषांना आवाहन केले. त्यातच पुरुषांनाही हातात कायम काठी ठेवण्यासारखी चिन्ह बाळगण्याची आता गरज नाही. तत्कालीन स्त्रिया गुडघ्यापर्यंत तोकडे लुगडे नेसत असत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना इतर उच्च जातीय स्त्रियांसारखे पूर्ण टाच घोळ लुगडे नेसण्याचे सुचविले आणि त्याची अंमलबजावणी लागलीच पुढच्या काही दिवसातच घडून आली. शेवटी जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, तहानलेल्या पाखरावर तहानलेल्या पाखरांवर तू कसे उपकार केलेस, एकच ओंजळ पेलास पण सारे तळे चवदार केलेस, पण सारे तळे चवदार केलेस. आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.